तर गाईज, आता वाजलेत 5 आणि दीदीने 4चा टायमिंग दिलता, तरी 5 वाजलं, तरी पण गर्दी असेल. आता आम्ही चाललो पाया पडायला. इथं जरा बघाल का? काहीच 5 वाजता आलो तरी पण गर्दी भरपूर आहे. फुल पब्लिक, गर्दी दाखवा ना लागेल पारपर्यंत. हो दीदी, इथं बघ, इथं बघा ना जरा. मार्गाव.
बरोबर का?
हा हो, घेतले का बरोबर. गाईज, आता आम्ही ज्ञानेश्वराच्या मंदिरात आलोय. तर आता गाईज, आम्ही चाललो अग्निमातेच्या मंदिरात.
गाईज, आता आम्ही चाललो शंकराच्या मंदिरात. गल्या पण विसरले. शिकव ना, शिकव.
तुला शिकव का?
कोणची कोणची पोरान सांगा.
हे भेटल्यात नाही रस्त्याने देवला भेटली पोराई.
जानू इथे. वाजलं का ती? बघ, 5ला गेलेलो, 7:45ला आम्ही घरी आलो. Bye bye. थांब, माझी चप्पल द्यायचं. आमचा देवारा. हा. तर गाईज, आता आम्ही चाललो कोंबडा कापायला आणि इथे सगळी आमची पब्लिक चाललो. हा जा बोला. चाललो आता आम्ही कोंबडा कापायला. आपल्या बरोबर येईल. चला प्रिन्सी.
चला, आता आम्ही चाललो कोंबडा कापायला देवला जवळ.
दोनच्या फुलाचे फुला, दोनच्या फुलाचे फुला.
गजरकांशी आणल्यान, गजरकांशी आणल्यान. आ भारी आहे. तुझं कारू मी गजरांच कलशी बिलशी जाऊन चालले डायरेक्ट. भारी चालते जाणं. आमची अजून भरली नाही, रातपर्यंत भरेल. रुद्रसावी लगेच खेळली पण नेली. हॅलो, आता परत गर्दी. कबिता गोला का लस्सी?
लिंबू सरबत प्यायला, लिंबू सरबत.
काय करा आता? पहिला मग पोखरू नका, उचल. नाही ते बंद. उचला उचला. चालला सिलेंडर. कया कया लपल्यान दिसत बी नाही. तिला हाय करायला सांगल्या बाबा, बघितलं ते. पब्लिक.
ब्रँड 1959.
पाणी आणले ना. बाबा बाबा बाबा, ए थांब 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 मी
पाणी नाही.
शी. बघा कवरी भरले.
हा, ही बघ, इलाज हो आज इलाज आहे.
आमची.
जत्रा आली. चालेल का नाही आई?
कापू नाही ना ग पाच.
दार खपले त्याची.
दार खपले तिची.
गेल्या वर्षी पण आईचा असाच कळले. Same same.
हा, वरती वरती ठेवतो कापूर वरती.
आता कसा कापला मग?
सुरीशा.
यांना काही कापू नाही.
अरे सुरीला.
सुरीला जीव नाही की त्यांना जीव नाही?
सुरीला धार नाही.
सगळ्यांना पुरले पाहिजे असं पीस करा.
खालती ठेव, खालती ठेव, यावर तर कापा.
आवडी जणां.
एक एक तुकडा खायचा.
बस एक एकच. आम्ही आई जत्रेला येऊ तुमच्या घरी संध्याकाळचे. हा.
भाजी खायला.
भाजी तो भाजी येऊ. बाबा, ज्याला कांदा शिजला का या तरी या दोघी चल. मम्मी कुपते काय करते? ए, काय आहे? नीश, नीश, तो जम्पिंग नाही आहे. जम्पिंग नाही, जम्पिंग सारखा दिसते. पाळण्याचं आपलं जाम पाळण्याला नाही, आमची जाम जत्रा भरते. दीदी कशी बनवली बघा.
तन्वीची इकडे शिकली
गेली तिकडे. चल जम्पिंग मध्ये. जम्पिंग नाही तो. तो जम्पिंग सारखा दिसते.
पण तो पाळणा.
काय बाबा बाबा.
आम्ही नाही आंपक मारून पप्पाला सांगतो, पप्पानी फोडला.
पप्पाने बरोबर सांगला आमच्या.
मग ते माणूस नारळ फोडतात त्या.
बरं, आपल्याला तर माहित.
नारळ तीन आहेत.
जास्त नारळ आहे घरात.
गाई, आता आमची तिरापणी झाली.
गाईची खोटी खोटी गाठायला गेली.
गॅस चालू हो का बघ पहिला, गॅस बंद केली तिने गॅस.
मिनीच बनवले, मिनी.
गॅस कर नाही बनवली बिचारी तापाची.
हे गाठेल त्यांनी खोटं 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 गाठेल.
मग घातलाला.
आम्ही कोंबडं साफ नसतं केलं शिजलं असता.
कसा बी शिजवला असता तर. पप्पा होता ना आमचा.
पप्पानी कंप्लेंट.
कपलच तायाच. आई, चल जम्पिंग मध्ये. मग मग यो का? यो का? सांग.
आईची एकच जंप बस होत. जपा बोलतो.
खालचे ठेवून चालले ते माहित कालच्या तशीच ते काय माहित.
हात लावून.
मोबाईल बघा.
आई तिथं तिघापने खात पण घेतले.
हा ना.
चुमरी चुमरी.
बघा आवाज बघ.
<laughs> नाही नाही घेतला.
ताई, आता आम्ही इथून आलो शॉर्टकट.
बाबा.
त्या आई जेली ती भांडी बघायला.
बोट्या त्याला
बोट्या तलाला.
बाबा बोट्या त्याला यो बाई यो तवा.
कोणता तो छोटा आहे.
मग मोठी साईज असेल ना गाडी पण.
कितीला भैया? हे कितीला?
बाई या का तिला रे बिया का तिला तवा.
ये मच्छी बरोबर का नाही याच्यात?
कशात त्याला इथं
ये मच्छी फ्राई करने का है. ये चलेगा क्या? नहीं चलेगा.
चिपकल चिपकल त्याला.
आई यो बरोबर ये बाई यो असं.
साफ बारीक.
पण ते पण किती बोट्या पुरते.
अरे नाही, चाल असं.
दादाला पोचली पण ना आम्ही. आमची जत्रा बघा चाललं. टोरा काय हा ब्रेक डान्स शॉर्ट का कुवा तो बा.
आकाशी पालना दीदी, छोटा आकाशी पालना.
आकाशी बांधला पण ब्रेक डान्स पण आहे. ट्रेन हो जामच पाहिलं.
ड्रॅगन.
ती मोठी एवढी पण.
सगळं
अरे तिकडूनच धावायला पूज होता दादा आपण.
या बघ गाईज, काय घेतले आम्ही.
साप घेतलाय साप.
बघू निश, बघू ना. हा बोलवाल का? तर गाईज, आताच तिरापणी बनवली आणि आता आम्ही चाललोय ऑर्डरला. काय ठेवलं साप? निश, मी तुला आयडिया. आई,
कुंडलीवाला.
आई मी चालली.
करणार आहोत तर पप्पाशी आम्ही एक मजा करणार आहोत. चला पप्पा, तुला एक सरप्राईज आहे. खाऊ. बाबा.